सव्वीस जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया. तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. हा देश स्वतंत्र व्हावा म्हणून ज्यांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले त्या सर्वांना कोटी कोटी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्य अध्यापक, सर्व गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी प्रजासत्ताक दिनाविषयी दोन शब्द बोलणार आहे, ते आपण शांतचित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु आपला देश कसा चालावा, बाहेर कारभार करताना कोणते कायदे असावेत यासाठी घटना समिती नेमण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या घटनेस मान्यता देण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय राज्यघटनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. यालाच आपण संविधान असे म्हणतो. या संविधान निर्मितीमध्ये मोलाचे योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले, म्हणून त्यांना घटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. भारतीय घटनेत सर्वांना न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता या मानवी मूल्याबरोबर हक्क व कर्तव्याची बीजारोपण केले गेले आहे. आपण आपल्या हक्कासाठी जेवढे जागरूक राहतो तेवढे कर्तव्यासाठी राहत नाही. परंतु एक कवी म्हणतात, हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. मला काय मिळाले यापेक्षा आम्ही देशाला काय दिले हे महत्त्वाचे आहे. आज खरंच आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आहे असे वाटते का? आजही अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेरोजगारी या समस्या सतावत आहेत. आपलीच माणसे आपलीच माती करत आहेत. या धोरण लंकाने विकसित होत आहे. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आम्ही, भारतीय आहोत आम्ही. जय हिंद. प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.